नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही जरा कोड्यातच पडला असाल आणि विचार करत असाल आमची कलाकारीवाली ही समृद्धी वेडी झाली आहे की काय, पैशाचं कालवण कसं काय बनवणार. तर आपण नेहमी ऐकतो की हा पैशाच्या मागे एवढा धावतो, तो पैशाच्या मागे धावतो, ह्याने एवढा पैसा कमवला, त्याने तेवढा पैसा कमवला, पैसा पैसा पैसा, ह्याने एवढा पैसा खाल्ला, त्याने तेवढा पैसा खाल्ला. तर म्हटलं चला आज आपण पण पैशाचं कालवण करून खाऊया. माझ्या बालपणीच्या आठवणीतलं हे पैशाचं कालवण मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. हो, पैसा पैसा काय करता, चला पैशाचं कालवण बनवूया. पैशाच्या कालवणासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ते कसं बनवायचं ते आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे सोलून आणि आल्याचे काप करून घेतलेले आहेत. हे बघा, हिरवी मिरची घेतलेली आहे, चार पाच मिरच्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर, हिरवीगार मस्त कोथिंबीर घेतलेली आहे. हे आहे सुकं खोबरं, त्याचे आपण पातळ काप करून घेतलेले आहेत आणि हे कांदे पण मी उभे पातळ असे कापून घेतलेले आहेत. हे आपण वाटण करण्यासाठी आपण हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीरचं आपण एक वाटण करणार आहोत आणि सुकं खोबरं आणि कांदा भाजून आपण त्याचं पण वाटण करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडासा लसूण आणि आलं पण घालणार आहोत. तर आता आपण हे वाटण करून घेऊया. हे बघा, गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला आणि आता आपण त्याच्यामध्ये खोबरं प्रथम घालणार आहोत. हे बघा, खोबरं मी घातलेलं आहे. आता हे खोबरं आपण छान भाजून घ्यायचं आहे, अगदी खरपूस असं भाजायचं आहे आपल्याला खोबरं. हे बघा, मस्त परतून परतून छान असं भाजून घेऊया आपण आता हे खोबरं. खोबरं चांगलं भाजलं ना की कालवणाला खूप छान चव येते. हे बघा, आपलं आता खोबरं भाजून होत आलेलं आहे. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घातला आहे आणि लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, आलं घातलेलं आहे थोडंसं आणि थोडंसं तेल घालते मी. कांदा भाजायला थोडंसं तेल घातलेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य छान असं भाजून घ्यायचं आहे. कांदा पण आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण करताना व्यवस्थित ते भाजलं गेलं ना की कालवणाला खूप छान चव येते किंवा भाजीला, कोणत्याही भाजीला छान चव येते. आता हे आपलं भाजून झालेलं आहे, आपण वाटून घेऊया. पैशाच्या कालवणाची चव वाढवण्यासाठी हे सर्व जिन्नस देखील आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, मी इथे आहे जाडसर असा कांदा चिरून घेतलेला आहे, उभा चिरलेला आहे कांदा, जाड ठेवलेला आहे थोडासा. ह्या आहेत शेवग्याच्या शेंगा, त्या पण आपण कापून सोलून घेतलेल्या आहेत. टोमॅटो पण आपण उभे कापलेले आहेत, जाडसर अशा फोडी केलेल्या आहेत टोमॅटोच्या पण.
इथे ही वांगी घेतलेली आहेत, वांगी पण आपण उभीच कापलेली आहेत, सगळ्या भाज्या आपण उभ्या कापलेल्या आहेत. हे बघा, बटाटे देखील घेतलेले आहेत कापून, हे पण आपण उभेच कापलेले आहेत. तर हे सगळं साहित्य आपल्याला आजच्या कालवणासाठी लागणार आहे. चला आता आपण कालवण करायला सुरुवात करूया. हे बघा, आज आपण मातीच्या भांड्यामध्ये कालवण करणार आहोत. पैशाचं कालवण आहे, मस्त मातीच्या भांड्यात करूया. हे बघा, तेल घातलेलं आहे मी आणि आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता लसूण घालूया. ठेचलेला लसूण घातला आहे, सात आठ पाकळ्या मी घातलेल्या आहेत लसणाच्या. लसूण छान परतून घेऊया आपण. लसूण मस्त असा खरपूस तळून घ्यायचा आहे. आता थोडीशी कढीपत्त्याची पानं घालते आहे मी. हे आता सगळी फोडणी आपण छान मस्त परतून घेऊया खमंग. कांदा घालते मी आता, जो आपण उभा चिरलेला जाड कांदा होता तो घातलेला आहे आणि थोडंसं परतून घेऊया. कांदा आपल्याला खूप काही शिजवायचा नाही आहे, थोडा असा अर्धा कच्चाच ठेवायचा आहे. आता आपण हिरवं वाटण घालूया. हे बघा, दीड चमचा साधारण मी घातलेला आहे वाटण. आता हे छान परतून घ्यायचं आहे. कांद्याबरोबर हे मस्त असं परतून घेऊया, शिजलं पाहिजे वाटण. हे बघा, छान परतून झालेलं आहे आपलं. आता आपण हळद घालूया आणि हा जगप्रसिद्ध आमचा मालवणी मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण पैशाचं कालवण आहे, मस्त झणझणीत करूया. हे बघा, हा आता गरम मसाला घालते मी. आता हे सगळे मसाले छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. मस्त एकदम घमघमाट सुटलेला आहे. मसाले घातले ना की इतका जबरदस्त असा घमघमाट पसरतो ना सगळीकडे. आता आपण हे टोमॅटो घालूया. टोमॅटो पण आपण तेलामध्ये छान परतून घेऊया, सगळ्या मसाल्यामध्ये परतून घेऊया टोमॅटो. हे बघा, टोमॅटो परतून झालेले आहेत. आता आपण झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं वाफ काढूया. हे बघा, आपण आता झाकण काढून बघूया. टोमॅटो थोडे मऊ झालेले आहेत. हे बघा, मस्तच झालेलं आहे आपलं. आता आपण त्याच्यामध्ये या शेंगा घालूया, वांगी घालूया आणि बटाटे घालूया. हे सर्व आता व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. शेंगा, वांगी, बटाटा ह्यांना सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे, म्हणजे मस्त आपलं कालवण एकदम झणझणीत आणि चमचमीत असं पैशाचं कालवण तयार होणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल पैसे आहेत कुठे, पैसे पैसे करतीये, आता आपण झाकण ठेवलेलं आहे त्याच्यावर आणि हे थोडंसं शिजवून घेऊया. हे बघा, हे आता आपले पैसे आलेले आहेत. पैसे तुम्हाला कोणते पैसे, काय पैसे प्रश्न पडलेला होता ना, तर हे बघा, हे आहेत आपले पैसे. ह्या पैशांचं आपण कालवण करणार आहोत. हे बघा, ह्या शिंपल्या आहेत, शिवळ्या म्हणतात, तिसऱ्या देखील म्हणतात याला. तर काही जण हे असं उभं विळीवर किंवा सुरीने कापून घेतात आणि त्यातला गर काढतात, पण आपण आज अगदी सोप्या पद्धतीने या शिंपल्या किंवा ह्या शिवळ्या कशा उघडायच्या ते बघणार आहोत. हे बघा, गॅसवर मी ह्या शिवळ्या ठेवलेल्या आहेत, तिसऱ्या म्हणू शकता तुम्ही. त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. दोन मिनिटात ह्या शिंपल्या ज्या आहेत ना त्या उघडतात. हे बघा, हे बघा, मस्तच शिंपल्या सगळ्या उघडलेल्या आहेत. अगदी दोन मिनिटात ह्या सगळ्या शिंपल्या ओपन होतात. हे बघा, मस्तच सगळ्या उघडलेल्या आहेत. आपलं काम अगदी हलकं झालेलं आहे. एक एक चिरत बसण्यामध्ये खूप वेळ जातो, हे पटकन होतं. हे बघा, अशा सगळ्या छान आपल्या शिंपल्या उघडलेल्या आहेत, मस्त भरलेल्या आहेत सगळ्या. हे बघा, आता आपण ह्याचे दोन भाग करणार आहोत. हे बघा, ज्या भागाला मांस चिकटलेला आहे तो भाग आपण वापरणार आहोत आणि जो रिकामा भाग आहे तो आपण टाकून देणार आहोत. हे बघा, ही शिंपली अशी पलटी मारायची त्याला आणि अंगठ्याने मध्ये दाबायचं की त्याचे दोन भाग होतात. हे बघा, ज्याच्यात गर आहे तो भाग आपण वापरणार आहोत आणि रिकामी शिंपली आपण टाकून देणार आहोत. या शिंपल्यांचा ना पैशांसारखाच आवाज येतो, म्हणून आम्ही लहानपणी याला पैशाचं कालवण म्हणायचो. तर हे आहे आपलं पैशाचं कालवण आजचं. हे बघा, मी ह्या सगळ्या शिंपल्या अशा दोन भाग करून घेते. खूप फटाफट आपलं हे काम होतं. हे बघा, मस्त गर आहे. चला, आता ह्या सगळ्या शिंपल्या मी साफ करून झालेल्या आहेत. हे बघा, ही रिकामी शिंपली आहे, ह्याच्यातला गर सगळा निघून असा बाजूला गेलेला होता. अशा बऱ्याचशा शिंपल्या असतात की ज्याचा गर निघून जातो. हे बघा, आणि ही जी एक शिंपली आहे ना, ही उघडलीच नाही. ही कदाचित खराब असू शकते, आतमध्ये वाळू असू शकते किंवा रिकामी असू शकते. तर ही शिंपली आपण टाकून देणार आहोत, ही उघडत नाही आहे. आणि हे जे शिंपल्यांचं पाणी आहे ते आपण गाळून घेणार आहोत. हे बघा, आता आपण झाकण काढून बघूया. मस्त वांगी बटाट्याला मस्त मसाला लागलेला आहे सगळा. आता आपण त्याच्यामध्ये ह्या शिंपल्या घालणार आहोत आणि आपण आता हे छान सगळं परतून घ्यायचं आहे.
शिंपल्यांना पण सगळा मसाला लागायला पाहिजे. व्यवस्थित असं सगळं छान परतून घेऊया. हे बघा, परतून झालेलं आहे. आता आपण जे शिंपल्यांचं पाणी सुटलेलं होतं ते आपण गाळून घेतलेलं आहे आणि ते आपण हे कालवणामध्ये घालणार आहोत. हे बघा, कालवण किती जाड पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. मी आणखीन थोडं पाणी घालते. हे बघा, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. कांदा शिजताना पण मी थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि आता बाकीचं सगळं मीठ मी कालवणाला जेवढं लागणार आहे तेवढं मी आता हे घातलेलं आहे. हे बघा, आपण आता झाकण काढून बघूया. शेंगा, वांगी, बटाटा अर्धकच्चं असं शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे कांदा खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. भाजून आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते आपण आता घालूया आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. वाटण सगळं कालवणामध्ये एकजीव करून घेऊया. हे बघा, मस्त आपलं कालवण भारी असं दिसतंय. आता आपण कोकम घालूया. पाच सहा कोकमं घातलेली आहेत मी. आता आपण झाकण ठेवून हे छान शिजवून घेऊया कालवण. हे बघा, झाकण काढून आपण आता चेक करूया. मस्तच उकळी आलेली आहे खळखळून एकदम. आपलं कालवण तयार झालेलं आहे मस्त गरम गरम. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूया थोडीशी. मस्त हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. चला आता आपण पैशांचं कालवण सर्व करूया या डिशमध्ये. हे बघा, पैशांसारखा आवाज आला ना, या शिंपल्यांचा पैशांसारखा आवाज येतो, म्हणून आम्ही लहानपणी त्याला पैशाचं कालवण म्हणायचो. तर आपलं हे पैशांचं कालवण तयार झालेलं आहे. मस्त हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. हे बघा, मस्तच दिसतंय एकदम. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही हे भन्नाटच लागतं. मला तर हे शेंगा बटाटा आणि वांगी घातलेलं तिसऱ्यांचं कालवण खूप आवडतं, म्हणजेच पैशांचं कालवण, बालपणीच्या माझ्या आठवणीतलं कालवण. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आणि हो, चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.